22 जानेवारीला राम मंदिर उद्घाटनाला कोणताही आमदार जाणार नाही- सुधीर मुनगंटीवार. त्या कार्यक्रमातून निमंत्रण पत्रिकेत नाव नव्हते. ते उतरत असताना धक्का दिला तेव्हा ते अंगावर गेले आणि घटना झाली. आपण जेव्हा लोकप्रतिनिधी असतो तेव्हा संयमाने वागणे जबाबदारी आहे. काही वेळा आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न केला जातो. जी घटना झाली ती कायद्याच्या चौकटीतून पाहायला हवी. तो कार्यकर्ता आहे असं माहीत पडलं असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय. ईडी त्यांची कारवाई करते. काही गोष्टी माहीत झाल्या तर ईडी कारवाई करते. केदारांवर कारवाई झाली तर त्यात पक्ष नाही, पुरावे हाती लागल्यावर ईडी कारवाई करते. 8 महिन्यानंतर निवडणुकीची घोषणा होईल. मग 8 महिने याचा अर्थ असा आहे की मी पूर्णवेळ मुख्यमंत्री आहे. मागच्या वर्षीपासून अशी चर्चा आहे. आम्ही जज नाही. eknathshindeने कोणाला पाठिंबा दिलेला नाही. भाजपने पाठिंबा दिला. 40 आमदार त्यांच्यासोबत आहेत. काही केसेस आपण करतो. कार्यकर्त्यांचं मनोबल बूस्टर डोससाठी बहुमत हे उद्धव ठाकरेंकडे असते तर त्यांनी पत्रकार परिषद घेतली असती. ठाकरे यांचे आमदार अपात्र होऊ शकतात का याचा निर्णय अध्यक्ष देतील. 22 जानेवारीला कोणताही आमदार जाणार नाही. 25 नंतर तिकीट काढून जावे लागेल. भक्तांच्या संख्येत वाढ होईल. काही ठिकाणाहून मागणी असेल तर व्यवस्था केली जाईल. पूर्ण देश रामभक्त आहे. काही लोक रावणभक्त असू शकतात. माझ्या मतदारसंघातून लाकूड पाठवले आहे. या देशात भेदभावपेक्षा आस्था प्रभू राम आहे. दोघांनीही संसदीय भाषा सोडली तर आव्हाड काय आणि संत काय, ते अंदर की बात देतात की मी ajitpawar तुमच्यासोबत आहे, असेही मुनगंटीवार यांनी त्यावेळी सांगितलं आहे.
पोलिसाच्या कानशिलात मारलं, अजितदादा स्वतः उपस्थित होते. विरोधी पक्ष नेत्यांनी म्हटलं गृहमंत्री याच्यावर कारवाई करणार का आता?
नाही, असं आहे की जेव्हा मला हा प्रश्न एका TV चॅनलमधून फोनो घेत विचारला गेला तेव्हा मी मुद्दाम याची माहिती घेतली. खरं तर पहिल्यांदा असा गैरसमज करण्यात आला की त्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण पत्रिकेत नाव नव्हतं, या रागाने त्यांनी अशा पद्धतीने कृती केली. पण जेव्हा माहिती अशी आहे की ते उतरत असताना एकाने त्यांना धक्का दिला आणि जेव्हा यांनी विचारलं की तुला बरोबर चालता येत नाही का, तर तो उलट त्यांना अंगावर गेला आणि यातून ही घटना झाली अशी माहिती मला देण्यात आली आहे. पण हे खरं आहे की घटना काहीही असली तरी आपण जेव्हा लोकप्रतिनिधी आहोत तेव्हा अशा प्रसंगी संयमाने वागणं ही आपली जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून कधी कधी काही लोक आपल्याला उलट बोलतात, भडकवण्याचा प्रयत्न करतात, तरी संयम ठेवणं हे मला वाटतं की योग्य आहे. आणि असं अनेकदा आमदारांच्या कार्यकाळामध्ये घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जी घटना झाली ती घटना कायद्याच्या चौकटीत कशी आहे, काय आहे, रिपोर्ट झाला नाही झाला यावर ती होते, पण थापड याला NC matter साधारणतः लागतं.
पुढील 8 महिने करावं लागेल असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा पाहायला मिळत आहे. अपात्रतेची कारवाई होत असं अजून निकाल आलेला नाही.
नाही, अपात्रतेची कारवाई तुम्ही तर गेले 6 महिन्यापासून मुख्यमंत्री बदलणार म्हणून सांगताय आणि 8 महिन्यानंतर तर साधारणतः निवडणुकीचीच घोषणा होईल. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील, तर मग 8 महिने मी मुख्यमंत्री याचा अर्थ आहे मी पूर्ण कार्यकाळ मुख्यमंत्री आहे. तुम्ही ज्या काही हवा चालवता किंवा काही विरोधी नेते 10 जानेवारी को अब देख लेना, मागच्या 26 जानेवारीपासून हे असंच सुरू आहे. मला असं वाटतं की पुष्कळदा अशा घटना होतात आणि म्हणून असं म्हटलं जातं, याच्यात काही कारण नाही आहे.
ज्या 16 आमदारांची अपात्रता वर्षभरापासून सांगताय, तारखा देत आहे, विपरीत जे गटाचे आमदार तेच तर अपात्र होणार नाही, तशी पण शक्यता वाटत नाही का? म्हणजे निकाल वेगळा.
मला असं वाटतं की याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही आणि मी जज नाही, पण सामान्यतः एक गोष्ट तर साधी आहे, eknathshinde साहेबांनी कोण्या पक्षाला पाठिंबा दिला नाही, भाजपनी त्यांना पाठिंबा दिला आहे, प्रश्न उपस्थित होत नाही. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. आज 40 शिवसेनेचे आमदार त्यांच्यासोबत आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना व धनुष्यबाण हे एकनाथ शिंदेजींना दिलं आहे. ठीक आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये आनंद वाटावा म्हणून आपण काही केसेस मुद्दाम करतो की ज्या केसेसमुळे कमीत कमी आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल राखता येतं. कार्यकर्त्यांना दर आठवड्यानी एक बूस्टर डोस द्यायचा की आता मुख्यमंत्री जाणार, आपण येणार, सरकार जाणार, आम्ही येणार. हे बूस्टर डोस देण्यासाठी अशा केसेस असतात. या केसेसला एक साधं मग सांगा, बहुमत कोणाकडे आहे? आणि समजा बहुमत हे उद्धवजींकडे असतं तर आत्तापर्यंत एवढीही आमदार आपल्या बाजूला खुर्च्यांवर ठेवून त्यांनी पत्रकार परिषद घेतली असती. बहुमत जर शरद पवारांकडे राष्ट्रवादीचं असतं तर आत्तापर्यंत काय शरद पवार साहेब असे शांत बसले असते का? त्यांनी आजूबाजूला खुर्च्या टाकल्या असत्या, 35-40 आमदार बसवले असते, पत्रकारांना सांगितलं असतं पहा यांचा बॅच, बघा यांचा आयडेंटिटी कार्ड, हे आमदार आमच्याकडे आहे. जेव्हा हे घडत नाही तेव्हा पूर्णच्या पूर्ण पक्ष साधारणतः यांच्याकडे आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबतचे आमदार अपात्र होऊ शकतात का? तर तो तर कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीमध्ये तो निर्णय होऊ शकेल. आता काय निर्णय आहे ते तर ज्यांना न्यायमूर्ती म्हणून भूमिका आहे ते देतील.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.